सिल्लोड तालूक्यातील पांगरी शिवारात बिबट्या धुमाकूळ घालत असल्याने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभाग व पशु वैद्यकीय दवाखाना अंभई यांच्याकडून मृत जनावरांचे पंचनामे झाले असून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सिल्लोड तालूक्यातील पांगरी येथील गट नंबर 127 मधील पंडित नामदेव जाधव यांच्या शेतातील कुडाच्या छप्परात बिबट्याने हल्ला करून 3 बकऱ्या आणि 2 पिलाचा फडशा पाडला होता आणि दुसरे शेतकरी काकासाहेब कौतिक मिसाळ यांच्या शेतातील गट नंबर 67 मध्ये पत्र्याच्या शेडाच्या बाहेरील बाजूने बांधलेल्या एक बकरी आणि 3 बोकड असून एकूण 4 जनावरांचा बिबट्यानं फडशा पाडून नुकसान केले. मागील आठवड्यापासून बिबट्याच्या जनावरांवर हल्ले होत असून शेतकऱ्यांना वारंवार बिबट्याचं दर्शन होत असल्यानं पांगरी शिवारात शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले. वन विभाग व पशुवैद्यकीय दवाखाना अंभई यांच्याकडून मृत जनावरांचे पंचनामे झाले असून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. याबाबत वन विभागाला माहिती विचारली असता हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात जनावरांचा मृत्यू झाला असून तो बिबट्या आहे का हा शोध सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. आणि बेग, MCN news, Ambhai, Sillod.
रात्रीच्या वेळेला शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतं. रात्रीची लाईट आहे, 9, 9:30, 9:30, 10 वाजता लाईट येते. रात्रभर बारी द्यायची म्हटलं तर बिबट्याचा कहर माजलेला आहे रानामध्ये. कसं शेतकऱ्यांनी कामं करायची रात्रीच्या वेळेस, कशी बारी द्यायची, कसं पिकाला पाणी भरायचं?
मी रात्रीच्या 7, 7:30 वाजता शेतात बारी देत असताना जाताना मला माझ्या गाडीचा फोकस त्याच्यावर पडला आणि तो मला पाहून तो गावात एक कुदी मारली बिबट्याने आणि तो बिबट्याच होता असं माझं मत आहे.
प्रत्येक शेतकऱ्याला रोज रोज शेतामध्ये रात्रीची लाईट असल्यामुळे शेतामध्ये पिकाला पाणी भरण्यासाठी जावं लागतं, परंतु 5-6 दिवसापासून त्या बिबट्यामुळे या शेतकऱ्यांच्या मनामध्ये भयभीत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. ते वातावरण वन विभागाच्या शासनाने आणि प्रशासनाने, वन विभागाच्या अधिकाऱ्याने त्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या गावामध्ये जे वातावरण भयभीताचं झालेलं आहे ते वातावरण शांत करण्याचं काम वन विभागांनी करावं अशी माझी शासनाला विनंती आहे.